नमस्कार मी अरमान पठाण आपण बघत आहात शार्प न्यूज मालेगाव आशा गटप्रवर्तक स्वयंसेविकांनी पालकमंत्री दादा भुसे यांच्या कार्यालयावर काढला मोर्चा आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक यांच्या गेल्या काही दिवसांपूर्वी प्रलंबित मागण्यांसाठी संप पुकारला आहे मात्र सरकार त्यांच्या मागण्याबाबत लक्ष घालत नसल्याने आज नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या मालेगाव येथील कार्यालयावर आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक यांनी मोर्चा काढत धडक दिली या मोर्चात जिल्ह्यातील अनेक ठिकाणच्या आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक महिला सहभागी झाल्या होत्या आशा व गटप्रवर्तक यांना दिवाळी भेट दोन हजार रुपये दिवाळीपूर्वी देण्यात येणार होते ती मिळावी मानधनात सात हजार रुपयाची वाढ मान्य केली तिचा निर्णय घ्यावा ऑनलाईन गटप्रवर्तकाच्या कामाची सक्ती थांबवावी अशा विविध मागण्यांसाठी सिटूच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा दादा भुसे यांच्या कार्यालयावर आला मात्र मंत्री दादा भुसे नाशिक येथे असल्याने त्यांची भेट होऊ शकली नाही

तालुक्यामध्ये पी पीएससी ची आशा गटप्रवर्तक श्रीमती खे छाया खेळणार आज आम्ही इथे मागील संप केलेला होता ऑक्टोबर दोन हजार तेवीस पर्यंत तर आमच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या मागण्या अद्याप मान्य झालेल्या नाहीये की जसं आशांना सात हजार आणि गटप्रवर्तक यांना दहा हजार रुपये आणि दिवाळी बोनस साठी दोन हजार रुपये तर आम्हाला फक्त अध्याप आश्वासनच दिलेले आहे त्या अद्या अद्यापी जी आर निघालेला नाही आहे तर आमच्या आम्ही परत आता संपात उतरलेलो आहे आ, बारा आ, बारा जानेवारीपासून आम्ही परत बेमुदत संपवला संपात आलेलो आहे आज आम्ही इथून मालेगाव तालुक्यात सर्व आशा व गटप्रवर्तक जमलेलो आहे तर आम्ही आज पाल माननीय पालकमंत्री यांच्या कार्यालयावर मोर्चा घेऊन जात जा आहे तरी आम्ही आमचा आजच्या ज्या मागण्या आहेत तर त्या पूर्ण केल्याशिवाय आणि जी आर मिळाल्याशिवाय आम्ही संप मागे घेणार नाही आहे आणि ह्या पद्धतीने आमच्या वारंवार आम्हाला फक्त आश्वासनच मिळत आहेत या आश्वासनांना आम्ही आता बळी पडणार नाही आहे त्याच्यामुळे शासनाने आमची दखल घ्यावी व आमच्या मागण्या मान्य करावा व लवकरात लवकर आमचा लौकर आत लौकर जी आर काढण्यात यावा एवढेच माझी नम्र विनंती आहे नमस्कार मी मालेगाव तालुक्या येथील करजगाव पी एस आशा चित्रा सोनवणे बोलते आहे शासनाने आम्ही जे कोरोना काळात काम केलेलं होतं त्याचं मानधन कबूल केलेलं होतं ते पण आम्हाला मिळालेलं नाही आणि आम्हाला मागील संपामध्ये जे आश्वासन दिलेलं आहे आशांना सात हजार पेमेंट वाढ आणि गटप्रवर्तकांना दहा हजार पेमेंट वाढ कबूल केले होते आणि जी आरची प्रोसेस दाखवली आणि आतापर्यंत तो, तो जी आर निघालेला आहे पण बारा जानेवारी पासून आम्ही जो संप केलेला आहे तर आता आम्हाला जी आर निघाल्याशिवाय हा संप आम्ही मागे घेणार आहे ज्या दिवशी आमच्या खात्यावर वाढीव मानधन जमा होईल तेव्हाच आमचा संप मागे घेण्यात येईल